जय बाळूमामा सगळ्यांना, जय मल्हार मित्रांनो. डबल टॅप करून लाईक करा चॅनल, डबल टॅप करून सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. ओ रामभाऊ, चालेल का सुईना ना? जय बाळूमामा सगळ्यांना, जय मल्हार मित्रांनो. जय बाळूमामा सगळ्यांना, जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा, जय मल्हार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका नक्की, डबल टॅप करून लाईक करा. जय मल्हार, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय मल्हार मित्रांनो. जय बाळूमामा. हे बघा, आमचे मेंढे कातरणं झाले आज. कोणाचे मेंढे कातरणं झाले कमेंटमध्ये नक्की सांगा.
धन्यवाद एक लाईक केल्याबद्दल. हे बघा, बघू शकता आमचे मेंढ्या चरताय मांग पडीत लागलेले आहे बघा आम्हाला. धन्यवाद एक लाईक केल्याबद्दल. जय बाळूमामा, जय मल्हार मित्रांनो. हे बघा, डबल टॅप करून लाईक करून टाका सर्वांनी. धन्यवाद त्यांनी लाईक केलं त्याला. कमेंटमध्ये नक्की सांगा लाईव्ह इकडून बघताय. जय बाळूमामा, जय मल्हार मित्रांनो. बाय. जय मल्हार मित्रांनो. हे बघा आमची मेंढे कातरणं झाले आज. आज दिवसभर कातरले. हे आता लोक दुपार लोक आता एकटा मेंढ्या चारतोय बघा, ते दुसऱ्याचे आहे तिकडं, इकडं आमचे आहे फक्त. जय बाळूमामा. हे बघा. ओ रामभाऊ, या का सुना ना इकडे अर्धे मेंढे तुमच्या, अर्धे मेंढे इकडे. जय बाळूमामा सर्वांना, जय मल्हार.
हे हे कोकरू किती आत आमचं बघू शकता. हे इकडे बसली एक तान. काल परवाच ऊन लागतं त्याला, शिरवाळ पडलं तरी. हट हट. हिचे पिल्लू ही वडरली प्याप्या केलं तू. अरे जय बाळूमामा सर्वांना, जय मल्हार सगळ्यांना, जय बाळूमामा. हे पा, इथं अशी मेंढ्या आली इकडे बिगर कात्रेल. तैशी मेंढी ते पलीकडे मेंढ्या दिसते का तैशा. जय बाळूमामा. जय बाळूमामा सगळ्यांना, जय मल्हार. पुढं लाईक करा डबल टॅप करून. जय बाळूमामा. हे बघा, आज लाईव्ह पाहिलं कोणी आणि दररोज 100-150 लोक येतात, 100-200. जय बाळूमामा, जय मल्हार.
जय बाळूमामा सगळ्यांना, जय मल्हार सगळ्यांना, जय बाळूमामा, जय मल्हार सगळ्यांना. डबल टॅप करून लाईक करा सर्वांनी. जय बाळूमामा. अरे आड ना, अरे आड. तेव्हा आमचा वाघ आला, त्याला मेंढ्या भडाकडे पळत आला तो. आमच्या मेंढ्या काड्या वाघ्या बघ छोटा, ते कसं लाडाला येऊ राहत पुढं पुढं. काडी आणि तुला अरे मग ते भरेल बुरेल तो काय नाही बी नाही तो हात लावाला, हाताला लावतो कुठे बी, तोंडाला लावतो तोंड. हे उद्या पुढे हा मग वाले सरळ वाटत.
उद्या कडी बाहेर काय बरं आलं उद्या कडे काय झालं का तर तुझी मोकळायची ना. हा कोणी काना काना पळत थांबली.
हा,
उद्या
उद्या मग.
काय आता चार जण ठीक आहे आपल्याला जायचं 2-4 मिनिटे चार तू काय जमरून. हा
काय तरी राम लागणार राम तुम्हाला. आज घेऊन चालले का काय नंतर नाही आणू? आज घेऊन चालले नंतर नाही आणलं.
आज घेऊन जाऊ ना.
बरं.
मामा गेले बापा मामा भगवान धनगर दादा निकल्यान भोल्यान मानवर जेवण जाते काय करतात नाही.
जय बाबा.
हा. हा.
जय बाळू मामा. धन्यवाद 2 लाईक केल्याबद्दल.
बारकिन आपलं.
अमोल भाऊ जय बाळू मामा. जय बाळू मामा. धन्यवाद भाऊ, अमोल भाऊ धन्यवाद. काही रुंगण रामभाऊ हे रोड पाणी चांगले. हा बादली बी तिकडं गिल्ला शिडच बरं का. आम्ही पाणी आणून चाललो बघा आता. सही बात बोले हो अमोल भाऊ. मेंढरा आपली शान आहे. हा चांगलं कातरले बघा आम्ही मेंढ्या. अच्छा.
सांग बाबा
आम्ही चाललो एक हिरीवर पाणी आणायला, बघू शकता तुम्ही. जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा. आम्हाला ताना लागले कवाच्या. हो ना. अमोल भाऊ, आमचं चॅनल तुम्हाला बाळूमामाची व्हिडिओ बघणं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे चॅनल आहे आमचं यूट्यूब चॅनल. आम्ही बाळूमामाची व्हिडिओ सोडतो भारी भारी. बाळूमामाची ID आपली Ramkrushna Dhondkar. आम्ही संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर तालुका फुलंब्री, पालगाव, पालफाटा इकडून लाईव्ह चालू आहे आमचं. आम्ही मळ्यात आता आमच्या. आम्ही चाललो इकडे पाणी आणायला, बघू शकता तुम्ही. हे बघा मक्काच्या आरातून. अमोल भाऊ, नक्की सबस्क्राईब करून घ्या आमचं चॅनल. नक्की सबस्क्राईब करा सगळेजण. आमची बाळूमामाची व्हिडिओ सोडतो आम्ही मेंढ्याची. आमच्याकडं मेंढ्या घरच्या बाळूमामाच्या मेंढ्याला आणि तुमच्या गावाकडं कुठं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला येणे बाळूमामाच्या पालखीमध्ये. जेवणाचे आमचे माणसं गेले धाब्यावर का कुठे गेले असताना आता जेवायला. आम्हीच राहिले दोघं जण मग मेंढ्या पाहणारे. मला काही कातरता येत नाही, तर मग मला काही म्हणले नाही जेवायला चाल का काय. मग आपण म्हणा काय आपल्याला आज जमत नाही कातरणं. आम्ही शिकलो दम्मा दम्मानं. मी इकडे पाणी न्यायला आलो होता. इकडे बादली हिरीवर बघू शकता तुम्ही.
यावर जामाचं झाड येड. या पाणी किती भारी. फक्त जर साय आली त्याला एवढीशी. वेळेस तरार बादली. नाही बुवा, आम्ही बाळूमामाचे भक्त तर मटण काही खात नाही आम्ही. आम्ही शाक्या म्हणजे सोडून दिला भाजी खाणं. आम्ही भाजी खाल्ली होती, आम्हाला सापा दिसायला लागली ती रातची काही काही घरापुढे ये, तर आम्ही काही खाणं सोडून दिलं. मग त्याला खाणं ते जाते धाब्यावर, आपण फक्त घरी खातो वरणपोळी करला असतो कोण काही शेवभाजी खातो धाब्यावर जाऊन, जरा मेंढ्यावाल्याने जरा खवरली एवढंच. जय बाळूमामा, जय मल्हार मित्रांनो, जय बाळूमामा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की चॅनल, डबल टॅप करून लाईक करा सर्वांनी. आम्ही आता लाईव्ह कट करतोय. जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा.